पक्षप्रवेश कार्यक्रम राष्ट्रसेवेचा संकल्प मजबूत करण्याचा सोहळा. आमदार किशोर जोरगेवार. भारतीय जनता पक्ष हा देशाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करत आहे. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राज्य आणि देश विकासाच्या नवीन शिखरांवर पोहोचत आहे. यात कार्यकर्त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. आपण पक्षाची खरी ताकद असून हा पक्ष प्रवेश कार्यक्रम राष्ट्रसेवेचा संकल्प मजबूत करण्याचा सोहळा असल्याचे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे आमदार किशोर जोरगेवार यांनी केले. भारतीय जनता पक्षाच्या वतीने पंचशील वार्ड येथे पक्ष प्रवेश कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना आमदार जोरगेवार म्हणाले की, नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला अभूतपूर्व यश मिळाले आहे. नागरिकांना पक्षाचे विचार पटत असून हेच विचार पुढील काळात पुन्हा आपल्याला प्रत्येक घरी पोहोचवायचे आहेत. आजच्या पक्षप्रवेश कार्यक्रमाने पक्षाची ताकद वाढणार आहे. या पाच वर्षात अनेक विकास कामे आपल्याला करायची आहेत. ही करत असताना आपल्या प्रभागातील कामे आपल्या माध्यमातून पोहोचावीत असे आवाहन आवाहनही यावेळी बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी केले.